म्हैशाळ गावातील एका युवकाचा रेल्वेच्या धडकेने दुर्दैविक मृत्यू. मयत हा युवक म्हैशाळ येथील अंबिकानगरमध्ये राहणारा असून मंगळवार रात्री रेल्वेच्या धडकेने त्याचा दुर्दैवी अंत. मंगळवार दिनांक दहा रोजी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास मिरज ग्रामीण पोलीस ठाणेमधून स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळाली की विजयनगर म्हैशाळ रेल्वे फाटक जवळ एक व्यक्ती रेल्वे अपघातात मयत झाला असून मयत व्यक्तीचे नाव प्रवीण चंद्रकांत भंडारे, वय वर्ष पस्तीस, राहणार अंबिकानगर म्हैशाळ येथील रहिवाशी असून रेल्वे अपघातात मयत झाला. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये प्राथमिक माहिती अशी मिळते की तो रेल्वेच्या समोर जाऊन बसला होता, अशी माहिती रेल्वे लाईनमन यांनी आरपीएफ पोलिसांना दिली होती. आरपीएफ पोलिसांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात माहिती दिली असता घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान तात्काळ घटनास्थळी हजर होऊन घटनेची सर्व माहिती घेऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. तसेच घटनास्थळावरून थोडक्यात मिळाली माहिती अशी की टेन्शनमध्ये येऊन डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी हे पाऊल उचलण्याचा प्रकार केलेला असल्याचे तेथील लोकांनी व नागरिकांनी सांगितले. तसेच यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्स टीममधील कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, शिवराज टाकळी, आकाश कोलप आदी उपस्थित होते.